नमस्कार मित्रांनो. मुरारबाजी करी कारंजी पुरंदरावर रुधिरांची, असं ज्यांच्या महापराक्रमाच्या बाबतीत म्हटलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वामीनिष्ठ स्वराज्यनिष्ठ रणझुंजार वीर मुरारबाजी देशपांडे यांचा आज 16 मे बलिदान दिन, त्यांना विनम्र अभिवादन करण्याचा दिन. त्यांनी हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. छत्रपती शिवरायांचे जिवलग मावळे, एक महापराक्रमी मावळा, रणझुंजार, किल्ले पुरंदरचा लढवय्या किल्लेदार, आवेशपूर्ण युद्ध कौशल्यानं पुरंदरचे मार्तंड भैरव, पुरंदरचे रुद्रभैरव, पुरंदरचे काळभैरव, पुरंदरचे प्रलय भैरव असं त्यांना म्हटलं जातं. मुघल सेनापती दिलेर खानानं मोठी लालूच दाखवून देखील त्या तुकड्यावर थुंकून त्याला स्वाभिमानी बाणा दाखवून हिंदवी स्वराज्यासाठी प्राणांची आहुती देणारं असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व रणमर्द वीर मुरारबाजी देशपांडे यांच्या पवित्र बलिदानानिमित्त त्यांना या वीररसयुक्त कवितेतून साष्टांग प्रणिपात करतो. आज आठवू या मुरारबाजी, आज आठवू या मुरारबाजी लढाऊ किल्लेदार, तळहातावर प्राण घेतला वीर बाणेदार. मुरारबाजींची शर्थ अखेरच्या श्वासापावेतो मुरारबाजींची शर्थ, बलिदानातून दिला दावुनी स्वामीनिष्ठेचा अर्थ. पुरंदरावर रक्त सांडुनी दिली आहुती वीराने, वीर मरणही हसत झेलले स्वाभिमान धीराने. पुरंदराचे बुरुज गाती, पुरंदराचे बुरुज गाती पोवाडे उधळीत फुले, वीरगतीला जे जे गेले उद्धरली ती सात कुळे. मरण पत्करू पण लाचारी फितुरीचाही वास नको, मरण पत्करू पण लाचारी फितुरीचाही वास नको, ठेचा भाकर खाऊ आम्ही पापाचा तो घास नको, ठेचा भाकर खाऊ आम्ही पापाचा तो घास नको. छत्रपती शिवरायांपाशी नररत्नांची खाणच होती, छत्रपती शिवरायांपाशी नररत्नांची खाणच होती, इतिहासाच्या पानांवरती अजरामर ते अमूल्य मोती. मुरारबाजी अमर जाहले, मुरारबाजी अमर जाहले स्वराज्य रक्षण करताना, छाती फुगते अभिमानाने दिव्य पराक्रम स्मरताना.
म्हणे मुरारी, म्हणे मुरारी पाहून इथली परिस्थिती ताजी ताजी, घरोघरी जन्माला येवो मुरारबाजी मुरारबाजी. म्हणे मुरारी पाहून इथली परिस्थिती ताजी ताजी, घरोघरी जन्माला येवो मुरारबाजी मुरारबाजी. पुन्हा एकदा आपल्या सर्व रसिक मित्रांच्या वतीनं वीर मुरारबाजी देशपांडेंच्या पावन बलिदान दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.